सामाजिक आर्थिक राजकीय सांस्कृतिक महाराष्ट्र दादांचं ते वक्तव्य पुन्हा चर्चेत मतदान नाही तर निधी नाही राष्ट्रवादीच्या फायर ब्रँड प्रवक्त्या सायली दळवी मैदानात उतरल्या यानंतर राष्ट्रवादीच्या फायर ब्रँड प्रवक्त्या सायली दळवी मैदानात उतरल्या आणि विरोधकांना चांगलंच सुनावलं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खड्डा कि खेळ अजित दादांचं एक वाक्य घेऊन विरोधकांनी राजकीय पोळी भाजायला काढली आहे सायली दळवी बोलताना म्हणाल्या अजित दादांचा चुकीचा अर्थ काढून विरोधक स्वतःचा स्वार्थ साधायला प्रयत्न करतायत पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे दादा म्हणजे कामाचे नेते विकासाचे नेते असा खणखणीत हल्ला दळवींनी केला मतदान झाले नाही तर निधी मिळणार नाही या दादाच्या वाक्याचा चुकीचा अर्थ आणि अपप्रचार विरोधकांकडून केला जात आहे पण दादाने आपल्या जाहीर भाषणात हे स्पष्ट केलेलं आहे की निधी मिळवण्यासाठी इच्छाशक्ती प्रामाणिक हेतू आणि काम करण्याची तयारी या गोष्टी महत्वाच्या असतात गेले पस्तीस वर्ष याच तत्वाच्या आधारावरती मी काम करत आलेलो आहे आणि मी ज्या ज्या ठिकाणी विकासाचं आणि निधीचं वचन दिलं आहे तेथे मी पूर्ण केलेलं आहे दादाच्या विकासाचा कामाचा वादा हा महाराष्ट्रातील सर्वच जनतेला त्या ठिकाणी जनसेवा आणि जनकल्याण या तत्वाच्या आधारावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि आदरणीय दादांचं काम चालू आहे त्यामुळे विरोधकांनी किती जरी अशा खोट्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्राची सुज्ञ जनता त्यांना शून्यापेक्षा जास्त किंमत देणार नाही एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी